3. योगानंद ज्या मंदिरात उतरले होते त्याच्या प्रांगणात त्या सकाळी काही दर्शनेच्छू आणि प्रश्नेच्छू लोक त्या स्वामीजींचे बोलावणे येईतो इकडे तिकडे हिंडत होते. ओळखीचे दोन दोन चार चार लोक एकत्र उभे राहून योगानंदजी भूत भविष्य वर्तमान किती अचूक सांगतात ते वाखाणीत होते. कोणी शंका काढी तशी शंका काढणाराचे समाधान करण्याच्या इरेला पेटून इतर कोणी भाविक मंडळी अचूक भविष्य वर्तविल्याची उदाहरणे अधिकच तिखट मीठ लावून वर्णित. स्वतः योगानंद केव्हाही कीर्तनातून किंवा व्यक्तिशः संवादात धार्मिक उपदेश असा काही देत नसत. ते बहुतेक कशाविषयीच कोणाशी फारसे बोलत नसत. केवळ ज्यांची भूत भविष्य पाहायचे त्यांच्या मनात येई त्यांनाच शिष्यांकरवी त्यांच्या एकांत खोलीत बोलावले जाई. तेथे महंत अगदी मोजके प्रश्न विचारून आणि ऐकून घेत. मग जलादर्श नावाचे एक तांत्रिक यंत्र पुढे घेत आणि प्रत्यक्षपणे त्या यंत्रात जे त्यांच्या दैविक दृष्टीला दिसे तेवढे सांगत. कोणी खरे खोटे म्हटल्यास वाद असा घालीत नसत. प्रभू ने बतलाया, मैंने कहा, सच झूठ प्रभु का अधिकार, मैं एक उसके शब्द का ध्वनी हूं. हे ठाम उत्तर काय ते योगानंद देत आणि त्या शिष्याकडून त्या प्रश्नेच्छू माणसाला परत बाहेर पोचविण्यात येई. कोणापासूनही त्या जलदर्शातील भूत भविष्य कथनाविषयी महंत जी दमडीही घेत नसत, त्या अपरिग्रही निर्लोभतेमुळे त्यांनी सांगितलेल्या माहितीवर विश्वासू जनांचीच नव्हे तर अर्धसंशयी माणसांचीही अधिकच श्रद्धा बसे. महंत जो वाक्संयम पाळीत त्यामुळे त्यांचा एखादा दुसरा जो गूढ शब्द निघे त्याचे स्पष्टीकरण जो तो आपल्या मताप्रमाणे करायला स्वतंत्र असे. कीर्तनात भजन तेवढे स्वतः त्यात रंगून जाऊन ते मनमोकळेपणे आणि सुरेलपणे घोळून घोळून म्हणत. त्यावेळच्या त्यांच्या भक्ती तल्लीन अभिनयाने मात्र त्यांच्या देवलसी सिद्धाईची थोरवी श्रोत्यांना कळून चुके. पण त्या कीर्तनातून देखील स्वतःचे भजनावेगळे असे प्रवचन ते लवलेशही देत नसत. भजन संतों का, संतों से ज्यादा मैं क्या कहूं, हे एक वाक्य तेवढे वेळप्रसंगी उच्चारून ते चूप बसत. पण योगानंदजींच्या ह्या मौनवृत्तीमुळेच इतर कोणत्याही प्रवचनकारांच्या कोणत्याही वक्तृत्वापेक्षा त्यांच्या वेदांत ज्ञानाच्या गूढतेविषयी लोकांवर असामान्य छाप पडे. त्यांचे ज्ञान इतके गूढ आहे, सखोल आहे की शब्द उणे पडणारच. गुरोस्तु मौनम व्याख्यानम ही परमसिद्धीची खूण असे भाविक लोक आपसात म्हणत. अगदी उघड्या विहिरीची खोली काहीतरी तरकिता येते, पण जिचे तोंड बंद केलेले असते आणि उघडलेले कोणीच पाहिलेले नसते तिच्या खोलीचा अथांगपणा आश्चर्य वाढवील तितका वाढवू शकेल.
असे किंवा व्याख्यान न देता येणाऱ्या गुरुचेही गुरोस्तु मौनम व्याख्यानम हे लक्षण होऊ शकेल असे कोणी म्हणताच त्या टवाळ्याच्या तोंडी काय लागता असा जिकडून तिकडून भाविकांचा गोंगाट होई. रमाबाईंची ह्या स्वामीवरील निष्ठाच त्यांना आज त्या वाटेने जाताना चालण्याइतकी तरी शक्ती देत होती. मालती योगानंदांच्या मठात जरी सुरक्षित नसली आणि कालच्या दंगलीत हरवली असली तरी ती कुठे आणि कशी आहे हे तरी योगानंदजी आपल्या जलदर्श यंत्रात पाहून आपल्याला नक्की सांगतील. हा विचार त्या भाविक आईच्या घाबरलेल्या मनाला थोडा तरी आधार देत होता. तो स्वामी आपल्याला ह्या संकटातून काहीतरी उपायाने सोडवतीलच सोडवतील असे त्याचे समाधान त्याच करीत होत्या आणि त्या निर्लोभी स्वामीवरील श्रद्धेची ती काठी टेकीत त्या लटपटत असताही मंदिराकडे झपाझप चालल्या होत्या. नायडूबाई ह्या भाविक असल्या तरी भाबड्या नव्हत्या. लुच्चे साधू त्यांनी पाहिले होते, पण म्हणून सगळेच लुच्चे असतात असा अदवा तदवा वाद कोणी घातला तर त्याला त्या हाणून पाडीत. योगानंदजींची कोणापासूनही काही न मागता समजेल ते सांगण्याची प्रवृत्ती आणि त्यांनी सांगितलेलं भूत भविष्य अगदी लबाडीचं तर काय, पण अगदी खोटं असल्याचाही लोकात नसलेला बोभाटा या दोन पुराव्यांवरून योगानंदांविषयी त्यांचा चांगला ग्रह झालेला होता. ते सच्छिल, परोपकारी साधू पुरुष आहेत हे तर उघडच होतं, पण त्यांच्या अंगी भूत भविष्य वर्तविण्याची एक दैवी दृष्टी, काही अंतर्ज्ञान आहे ह्याविषयीही नायडूबाईंचा विश्वास वाढत चालला होता. थोडीशी शंका वाटे, पण ती त्यांच्या प्रामाणिकपणाविषयी नसून भूत भविष्य वर्तमान ज्ञानाची सिद्धीच मुळी किती अचूक असते ह्याविषयी होय. त्याची परीक्षा घेण्याची ही बरी संधी आली असा विचार त्या नायडूबाईंच्या मनात मालतीवरील ह्या संकटाने त्यांच्या हृदयात झालेल्या कालवा कालवीतही आल्या वाचून राहिला नाही. मंदिराच्या त्या प्रांगणात त्या दोन्ही महिला पाय ठेवतात न ठेवतात तोच महंतांच्या एका शिष्याने त्यांना सामोरे जाऊन राखीव वाटेने महंत राहत त्या मठापाशी नेले. उभ्या राहतात न राहतात तोच इतका वेळ कसाबसा दाबलेला उसासा टाकीत टाकीत रमाबाईंनी शिष्याला विचारलं, पण आमची मालती कुठे? मालती? त्यांच्या त्या उतावळ्या प्रश्नाची जणू वाटच पाहत असलेल्या त्या शिष्याने त्याच्या मुखावरील आश्वासक स्मिताने आणि दोन्ही पंजे वरदहस्तासारखे हलवीत होकारार्थी नमविलेल्या ग्रीवेने सगळं काही ठीक आहे असं सुचवलं. त्यायोगे रमाबाईंच्या जीवात जीव आला. चिंता ज्या वेगाने झटपट उणावली तितक्याच वेगाने उत्सुकता दुणावून रमाबाई, बोलावा ना मग तिला, इथे कुठे दिसत नाही ती, आणा ना माझ्यासमोर, असे काकुळतीने विनवू लागल्या.
तेव्हा आता शब्द उच्चारलाच पाहिजे म्हणून उच्चारतो अशा निरुपायाच्या आविर्भावाने शिष्य उत्तरला, माताजी, गुरु महाराज अभी बुलाते ही हैं आपको, घबराइए मत, गडबड भी मत मचाना. योगानंदांप्रमाणे त्यांच्या शिष्यांनाही शक्यतो थोडं बोलण्याची शिस्त पाळावी लागते आणि योगानंद गुरुजींच्या अनुज्ञे वाचून कोणत्याही प्रश्नाला कोणतेही वाचिक उत्तर सहसा देता येत नसे. भेटायला आलेल्यांना देखील महंत विचारू देतील तितकेच प्रश्न विचारता येत. ही तेथील सक्त प्रथा नायडूबाईंना माहीत होती. त्यांनी खुणेनं रमाबाईंना दटावलं, थोड्या चुप रहा. इतक्यात महंतांच्या खोलीचं दार उघडलं. दोन चार प्रश्नेच्छुक गृहस्थ बाहेर पडले. दोघी जणींना शिष्याने आत नेलं, पण तेथेही मालती दिसली नाही. रमाबाईंना बोला अशी खूण होताच त्यांनी हात जोडून विचारलं, माझी मुलगी मालती आपण कालच्या दंगलीतून सोडवून इथे सुरक्षित ठेवलीत हे उपकार मी जन्मोजन्मी विसरणार नाही. मी तिला न्यायला आले आहे. कुठे आहे माझी मालती? महंतांच्या खुणेवरून शिष्य म्हणाला, माताजी, तुमच्या मुलीला दंगलीतून मी सोडवली आणि तुमच्या घरी पोचवायसाठी नेतही होतो, पण तिच्या ओळखीच्या एका गृहस्थाबरोबर ती स्वसंतोषाने घरी जाते म्हणून म्हणाली. ती म्हणाली, तो माझा जवळचा आप्त आहे. म्हणजे कोण तो? विजतं घर पुन्हा भडकावं तसा विझलेल्या चिंतेचा डोंब त्यांच्या हृदयात पुन्हा पेटून रमाबाई कासावीसपणे विचारू लागल्या, महाराज, इथे इथे कोणी आमचा आप्त इष्ट नाही. महाराज, काहीतरी घात झालाय महाराज. निश्चयी मुद्रेनं आपल्या हाताची तर्जनी उचलून त्या बाईंना थांबा असं महंतांनी खुणावलं. रमाबाईंचा तो न आवरता आवेगही त्या दटावणाऱ्या पण सहानुभूतीच्या खुणेनं खाडकन दबला. वाक्यामागून वाक्य त्यांच्या तोंडातून बाहेर घुसण्यासाठी ओठापाशी दाटली होती, ती तिथेच थबकली. महंत डोळे किलकिले करून थोडे अंतर्मुख झाले. मग अत्यंत दयार्द्र स्वराने म्हणाले, मैया, तुझी मुलगी हरवली नाही, माझी हरवली. देवाची इच्छा असेल तर मी हा पहा तिला शोधून काढतो. पण विचारीन तेवढंच बोल, दिसेल तेवढंच पहा, सांगेन तेच ऐक. मन माझ्या हाती सोपव पाहू पहिल्यानं. तुझा असा एकही विचार मनात येऊ देऊ नको. दिलस मला तुझं मन रिकामं करून?
दिलं महाराज. असं सांगताच रमाबाई खरोखरच मन सुन्न झाल्यासारख्या झाल्या. महंतांच्या हालचालीकडे नुसत्या टकमक बघत राहिल्या. शिष्याने गुरुजींच्या खुणेवरून एक स्वच्छ परात त्यांच्यासमोर ठेवली. तीच स्वच्छ पाणी काठोकाठ ओतलं. त्या परातीच्या किंचितवर असा एक स्वच्छ आरसा भिंतीला लावला. एक समई पेटवून जवळ ठेवली. महंत योगानंदजींनी पळीतील जलमंत्र मंत्रून आपल्या डोळ्यांवर शिंपडलं आणि एकाग्रचित्त मंत्र जपत ते त्या परातीतील पाण्यात टक लावून पाहत बसले. श्वास सुद्धा भीत भीत सोडत सारेजण निस्तब्ध झाले. थोड्याच वेळात महंतांनी मान वर उचलून नायडूबाईंना विचारलं, यांना एक मोठा मुलगा आहे ना? रमाबाई चमकल्या. यांना कसं कळलं ते? अंतर्ज्ञानी खराच बरं हा पुरुष. पण नायडूबाई काही विशेष चमकल्या नाहीत. त्या उत्तरल्या, हो, मी स्वतःच पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की रमाबाईंना एक मोठा मुलगा होता. तो लढाईवर गेला, तिकडे मारला गेला. त्याला आता 5-6 वर्ष उलटून गेली. पण तो मारला गेलेला नाही. मी तेच सांगत होतो की ह्यांचा तो वडील मुलगा जिवंत आहे, चांगला धट्टाकट्टा आहे. हा पहा, माझ्यासमोर जशा तुम्ही तसा प्रत्यक्षपणे बसलेला आहे, बोलतो आहे. महंतांच्या प्रत्येक वाक्यागणिक रमाबाईंच्याच नव्हे तर नायडूबाईंच्या अंगात देखील आश्चर्याच्या चमका सणसणत गेल्या. रमाबाई थरथरत्या स्वराने उद्गारून गेल्या, माझा पुत्र जिवंत, देवा तुमच्या तोंडात साखर पडो. नायडूबाईंनी आश्चर्याच्या पेचातून स्वतःला थोडंसं सोडवून विचारलं, पण तो यांचाच पुत्र कशावरून? क्षमा व्हावी, पण मिथ्याभास. उगीच तर्क नको. ऐक, यांचाच पुत्र कशावरून ते? त्याच्या भालावर एका घावाचं खोल चिन्ह आहे. काय होतं ना तसं? नायडूबाईंना ते काहीच ठाऊक नव्हतं म्हणून त्यांनी रमाबाईंकडे पाहिलं. रमाबाई चाचरल्या, कारण त्यांच्या पुत्राच्या कपाळावर कोणत्याही घावाचं चिन्ह नव्हतं. पण ते नव्हतं असं धरलं तर महंत खोटे ठरणार, आणि महंतांचं अंतर्ज्ञान लटकं पडताच मेलेला पुत्र पुन्हा जिवंत होण्याची आणि हरवलेली कन्या सापडण्याची अगदी हाताशी आलेली सुखद शक्यताही पुन्हा घोर संशयात पडणार.
नसेल तर साफ नाही म्हणून सांग, चाचरू नकोस. महंतांनी हटकलं. तसा कोणचाही वण त्याच्या डोक्यावर नव्हता. रमाबाई बोलू की नको असे दबता दबता झटकन बोलून गेल्या. नीट आठव, सैन्यात गेल्यावर तुझा पुत्र लढाईवर गेला होता ना? ठीक, तर तिथे हा घाव लागला. हो रे हो महाराज, आठवलं मला, अगदी खरं. त्याच्या शेवटच्या पत्रात डोक्यावर दुखापत झाल्याचं त्यानं लिहिलं होतं. खरंच आपलं अंतर्ज्ञान त्रिकाळ सत्य आहे. स्वतः रमाबाईंनाही जे आठवत नव्हतं ते आजवर त्यांच्यात कोणालाही माहीत नसलेलं असं वृत्त इतकं तंतोतंत महंतांना कळावं, खरं ठरावं आणि असं अगदी सहज ओघानं. नायडूबाई अगदी चकित झाल्या. महंतांच्या शब्दावर रमाबाई इतकाच भाविक विश्वास नायडूबाईंचा देखील न बसणं आता केवळ अशक्य होतं. त्या अगदी परस्थ आणि अनोळखी महंतांनी इतक्या पटापट त्या पुत्राच्या इतक्या खाणाखुणा आणि घरची माहिती सांगितली की तो पुत्र त्यांच्या डोळ्यांसमोर तेथे त्यांच्या अंतर्दृष्टीला दिसत होता, हे पाखंडातील पाखंडालाही नाकारता येणं दुरापास्त व्हावं. रमाबाईंच्या आश्चर्याला तर पारावार उरला नाही. तुमचा पुत्र जिवंत आहे, खुशाल आहे, ही त्या महंतांची वाक्य ऐकताना त्यांचं हृदय आनंदाच्या लाटांनी इतकं हेलावलं की त्यात मालतीच्या हरवण्याची आठवणही क्षणभर बुडून गेली. हरवलेली मुलगी शोधित असणाऱ्या त्या आईला तिचा मेलेला एकुलता एक पुत्र जिवंत सापडला. पण सांगणं ते पुढंच आहे. महंत झटपट पुढे सांगू लागले. त्या तुमच्या पुत्राचा हा एक स्नेही पहा. तोनी ही पहा मालती आली. ठीक, नागपूरकडे तुमचं घर ना? बघा तर, त्या स्थली मालती त्यांच्याशी प्रेमाचे संगनमत करते आहे. हाच तो गृहस्थ. काल ह्याच्याबरोबर मालती गेली. हो, अगदी संतोषाने चालली आहे पहा. अगदी तुम्ही जशा मला दिसता आणि म्हणूनच इथे आहा हे खरे, अगदी तसंच हे मला दिसतं आहे आणि म्हणून खरंही तितकंच आहे. निघाले. आगगाडी सुटली. काय? अक्षर पुसट. पण नागपूरकडे. मालती तिच्या प्रियकराबरोबर नागपूरला निघून गेली आहे. रोम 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 शट, नेत्रत्रयाय फट.
एकाग्र चित्ताच्या अवधानाने झालेला तो महंत हा मंत्र उच्चारताच हलकेच हरिणजिनावर डोळे मिटून पडला. शिष्याने त्या अनेक प्रश्नशंका जिज्ञासादिकांनी व्याकुळ झालेल्या दोघी बायांना बोटाने चूप राहण्यास दटावून ते यंत्र मोडले. त्यासरशी कोठून काय की आवाज घुमत घुमत गेला आणि घंटांचा घड कोठून तरी खणखणाणून मंदावला. परात, समई, आरसा प्रभृती पदार्थ झटपट ठीकच्या ठिकाणी त्या शिष्याने ठेवले. वारा घालीत गुरुजींपाशी थोडा वेळ तो बसला आणि गुरुजींनी किंचित हात उचलून खुणावताच त्या बायांना तो अगदी खोल आवाजात बजावता झाला की आता काही एक अधिक सांगता येणार नाही. स्फूर्ती उतरली. केवळ पुढे काय करायचं इतका एक प्रश्न हवा तर विचारा. योगाची तंद्री उतरण्याच्या आत जर काही गुरुजींनी सांगितलं तर तितकंच काय ते ऐकावं नि कोणतीही अधिक चर्चा न करता आज परतावं, उद्याचं उद्या. एक 100 प्रश्न रमाबाईंना एका श्वासात विचारून टाकायचे होते. इतका त्यांच्या मनात त्या महंताने वर्तविलेल्या मालतीविषयीच्या वृत्ताने चिंतातूर विचारांचा गोंधळ उडवून दिला होता. पण निरुपाय. एका उत्तराने त्यांचे 100 प्रश्न ठीकच्या ठिकाणी थिजून टाकले. ते उत्तर म्हणजे त्या उग्रट शिष्याचे चूप म्हणून दटावणारे बोट. अर्थात जो एक प्रश्न विचारायची अनुज्ञा मिळाली होती तेवढाच रमाबाईंनी व्याकुळपणे विचारला. आता आम्ही पुढे काय करावं म्हणजे हे संकट टळेल? महाराज कृपा करून. शिष्याने हा म्हणून बोट पुन्हा दटावले. रमाबाईंच्या वाक्याची लांबी ठरलेल्या मापाच्या बाहेर वाढलेली होती. महंतांनी गुंगीतल्या गुंगीत आळेपिळे दिले आणि तुटक विसंगत शब्दात ते पुटपुटू लागले. हा, आगे, अच्छा, किसको भी इधर उधर मत बोलो. बोलाल लोकात तर मालती उरलेली लाज सोडून तुमची वैरीण बनेल. इथे कुणापाशी चकार शब्द मालती हरवल्याचा काढणं नाही. अभी के अभी थेट नागपूरला जाओ. लडकी मैदान में भेटेल. पण उशीर कराल इथे एक रात्र काढाल मिळणार नाही. नागपूरहून मुलगी बस चल देगी दूर दूर दूर. जाओ लवकर नागपूर मैदान में. देख देख देख, ही पहा मालती. आ आ आ बेटा आ, मां के पास जा.
महंत निश्चेष्ट पडले. शिष्य म्हणाला, माताजी, टळलं तुमचं संकट. ऐकलात आता गुरुजींचा अभिप्राय? साक्षात्काराचे ते शब्द. ते शब्द पाळाल तर मुलगी परत येईल, चालत येईल. ह्या प्रांती इथे कुणाशी काही एक न बोलता, गाजावाजा न करता आजच्या आज निघा नि नागपूर गाठा. लोकात दुर्लौकिक होईल, ती मालती आणखीन निर्लज्ज बनून दूर पळून जाऊ नये असं वाटत असेल तर चकार शब्द न बोलता नागपूरला ती आहे तो 3-4 दिवसात तिला गाठा. बस, यावं आता. छे छे छे, हे काय? फळ, दक्षिणा, छे छे. माता, फूल सुद्धा दुसऱ्याचं ह्या दैवताला चालत नाही. ये महंत एक अलौकिक साधू है. वैसे तो लाखों तुम देखते हैं, परंतु माताजी ये तो साक्षात्कारी पुरुष. अच्छा चलिए. आता एक शब्द अधिक बोलणं नाही, बाहेर. शिष्याचा तो शेवटचा शब्द इतक्या निर्धाराचा होता की आता पाऊल बाहेर न टाकलं तर हा धक्का मारतो की काय असं वाटावं. त्या दोघी नमस्कार करून फळे दक्षिणा परत घेऊन गुपचूप त्याच पावली बाहेर पडल्या. गुपचूप मंदिराबाहेर आल्या. वाटेला लागताच रमाबाई काही बोलू लागल्या, तोच नायडूबाईंनी चेतावणी दिली, अहं, वाटेने नाही, जे काय बोलणं ते घरी. नायडूबाईंच्या घरी त्या प्रथम गेल्या. जाताच नायडूबाईंनी विचारलं, आहे का हो तो गृहस्थ तुमच्या ओळखीचा? तुमच्या मुलाचा कुणी मित्र मालतीशी इतकी लगट करील असा? मालती अशी थोडी अडकली होती का कुणाच्या लोभात? तुमचा तिला नकार होता की काय? बिचाऱ्या रमाबाई. सकाळपासून इतका वेळ इतक्या चमत्कारिक धक्क्यांनी त्यांचं हृदय हादरत आलं होतं की आता त्यांच्या मेंदूची विचारशक्तीची क्रियाच अगदी मंदावत आली होती. त्यातल्या त्यातही शेवटच्या प्रश्नाने चमकून त्या म्हणाल्या, नाही हो बाई, माझ्या मालतीला मी कधीही असं भलतं सलतं बोलताना ऐकलंच नाही. मग तिला नकार कसला आणि होकार कसला? आता ती हिंडा फिरायला जाई तिच्या मैत्रिणीबरोबर, देवळात जाई, नाटकाला गेली असेल. पण असं काही कुणी पुरुष मनुष्य तिच्या परिचयाचा नव्हता. आता माझ्या मुलाचा मित्र कुठला मी तरी काय सांगणार? जग भटकलेला माझा मुलगा. पण मालती अशी निघावी. हाय रे दैवा. अहं, दैवाचे तर आज देवासारखे उपकार झालेत तुमच्यावर. पुराणातील कथा ह्या युगी घडल्या. तुमच्या मेलेल्या पुत्राचा आज पुनर्जन्मच झाला नाही का? मग हरवलेली मुलगी भेटायची ती चिंता कशाला? मी सांगते, तुम्ही आता सारे तर्कवितर्क सोडा, त्या महंतांच्या अगदी तंतोतंत सत्य ठरलेल्या अद्भुत अंतर्ज्ञानावर विश्वासून त्यांनी सांगितलेल्या मार्गेत जा. छे छे, तुम्ही याल तरच जाते मी नागपूरला. रमाबाई हटून बसल्या. स्वतःच्या पायावर त्यांना उठवेच ना.
मालती त्या कीर्तनाच्या दंगलीत हरवली ही बातमी त्या प्रांती कोणाच्याही कानावर न घालता रमाबाई आणि नायडूबाई अशा दोघीही शेवटी नागपूरला त्या दिवशीच निघून गेल्या.